रुपये जमाच झाले नाही. महिलांनो, कुठे कराल तक्रार? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता जमा व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे महिलांचं लक्ष आपल्या बँक खात्याकडे लागले आहे. पण अद्याप महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेच नाहीत. त्यामुळे महिलांना प्रश्न पडला आहे, हे नेमके येणार तरी कधी आहेत? त्यामुळे तुमच्या खात्यात जर पैसे जमा झाले नसतील तर नेमकं काय करायचं हेच जाणून घेऊयात. गुरुवार 19 सप्टेंबरपासून तिसऱ्या हप्त्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील अशी चर्चा सुरू होती. त्यानुसार महिला देखील बँक खाते तपासायला सुरुवात केली होती. मात्र अनेक महिलांच्या खात्यात एकही रुपया जमा झाला नाही आहे. ज्या महिलांचे अर्ज जुलैमध्ये मंजूर झाले आहेत त्या महिलांना सुरुवातीला जुलै आणि ऑगस्ट अशा महिन्यांचे एकत्रित मिळून 3000 रुपये आले होते. आता या महिलांना सप्टेंबर महिन्याच्या 1500 रुपयाची अपेक्षा होती, पण महिलांच्या खात्यात पैसेच आले नाहीत. त्यामुळे जर तुम्हालाही पैसे आले नसतील तर तुम्हाला हा क्रमांक डायल करून त्याची चौकशी करता करता येणार आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप हेल्पलाईन सुरू केलं आहे. यामध्ये लाडक्या बहिणीला 9861717171 या क्रमांकाशी संपर्क साधून लाडकी बहीण योजनेसंदर्भातल्या त्याच्या समस्या सांगायच्या आहेत. या समस्या सांगितल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसकडून 72 तासाच्या आत संपर्क केला जाईल आणि तुमच्या समस्या सोडवल्या जातील. तर या हेल्पलाईन नंबरवर तुम्ही तक्रार नोंदवायची आहे. माझी लाडकी बहीण योजनेत महिलेच्या खात्यात हप्त्याची रक्कम जमा झाली नसल्यास महिलांनी काळजी करण्याची गरज नाही. तुम्ही 181 हेल्पलाईन क्रमांकावरही कॉल करू शकतात आणि आपली तक्रार नोंदवू शकता. महिलांना शक्तिदूत ॲपच्या माध्यमातून तक्रार नोंदवता येणार आहे. महिलांना अंगणवाडी केंद्रात जाऊनही तक्रार करता येणार आहे.